आज संत Gajanan Maharaj यांचा एकशे सेहेचाळीसावा प्रकट दिन Shegaon मध्ये मोठ्या भक्तिभावामध्ये साजरा होतोय आणि त्यानिमित्तानं सध्या Shegaon शहरामध्ये राज्यासह शेजारच्या मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानमधून सुद्धा जवळपास सातशेच्या वर दिंड्या दाखल झालेल्या आहेत. Shegaon शहरामध्ये सध्या दीड लाखाच्या वर भाविक संत गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. आणि अधिक अपडेट घेण्यासाठी थेट जाऊया Shegaon मध्ये. आपले प्रतिनिधी डॉक्टर संजय महाजन सध्या आपल्या सोबत आहेत. अ, डॉक्टर, आज कशा पद्धतीनं, अ, नियोजन करण्यात आलेलं आहे, कारण मोठ्या संख्येनं आज भाविक Shegaon मध्ये दाखल झालेले आहे.
नक्कीच अमोल, माघ वद्य सप्तमी अर्थात तेवीस फेब्रुवारी एकोण अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी संत Gajanan Maharaj पहिल्यांदा Shegaon मध्ये नागरिकांना दिसले होते आणि त्यानंतर दरवर्षी गजानन महाराजांचा प्रगट दिन उत्सव हा साजरा करण्यात येतो. आज संत गजानन महाराजांचा हा एकशे सेहेचाळीसवा प्रगट दिन आहे आणि मोठ्या भक्तिभावात Shegaon येथील मंदिरात हा प्रगट दिन साजरा करण्यात आहे. आपण सध्या Shegaon येथील संत Gajanan Maharaj मंदिरात आहोत आणि आपण जर का बघितलं तर लाखो भाविकांची गर्दी सध्या Shegaon त जमलेली आहे. संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनाचा एकशे सेहेचाळीसावा हा उत्सव आहे आणि त्यानिमित्त राज्यभरातूनच नव्हे तर शेजारील मध्य प्रदेश असू देत, गुजरात असू देत, यातून जवळपास सातशेच्या वर दिंड्या या Shegaon त दाखल झालेल्या आहेत आणि त्यामुळे Shegaon त हा अलोट असा जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे. मोठ्या प्रमाणावर भाविकांची संख्या या ठिकाणी जर बघता जवळपास दर्शनाला पाच तास हा वेळ लागत आहे. खूप मोठ्या कोरोनानंतरच्या या कालखंडात सर्वात मोठी गर्दी आता या Shegaon मध्ये झालेली आहे. पाच ते साडेपाच तास हे मंदिराला मंदिरात दर्शनासाठी लागत आहेत आणि त्यामुळे दोन ते अडीच लाख भाविक सध्या Shegaon त आहे. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा चोख आहेत. आपण काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया, त्यावरून आपल्याला गर्दीचा अंदाज येईल. सर, कशी गर्दी आहे Shegaon मध्ये आणि कसा बंदोबस्त तुम्ही लावलेला आहे?
सध्या यावर्षी इतर वर्षापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आम्ही रात्रभर पेट्रोलिंग करत आहे. रात्रभरामध्ये खूप गर्दी आहे. जिकडे तिकडे पाहता भाविक भक्त इकडे तिकडे तुडुंब भरले आहे आणि लोकांमध्ये प्रचंड श्रद्धा आहे. आणि लोक इथे एक मोठे मोठमोठ्या मा मुंबई झालं, पुणा झालं, नाशिक, औरंगाबाद मोठमोठ्या शहरातून इथे आले आहे आणि पूर्ण स्टाफ वगैरे सर्व एकदम फुल आहे.
तर नक्कीच अमोल, आपण जर का बघितलं तर जवळपास दोन ते अडीच लाख भाविक सध्या Shegaon शहरात आहे. मंदिर परिसरात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. मोठ्या उत्साहात गण गण गणात बोतेच्या जयघोषात भाविक हे दर्शन घेत आहेत. मोठ्या उत्साहात आज हा Shegaon येथील एकशे सेहेचाळीसवा प्रगट दिन उत्सव साजरा करण्यात येत आहे. अमोल.
निश्चित धन्यवाद डॉक्टर, हे सगळे दृश्य आपल्या प्रेक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवली त्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.